श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. रविवारी म्हणजेच चोवीस मार्चला आहे होळी. होळी हा दिवस असा असतो ना, या दिवसाची वाट खूप प्रतीक्षेने आणि आतुरतेने वर्षभरापासून प्रत्येकजण बघत असतो. तर आता ह्या होळीच्या दिवशी चंद्रग्रहण आहे, तर मग आता असे संभ्रम निर्माण झालेले आहेत की आपण होळी साजरी करावी का करू नये. तर बघा, हे जे चंद्रग्रहण आहे हे भारतात दिसणार नाहीये, त्यामुळे आपल्याला याचे वेध वगैरे जे काही नियम आहेत तर ते आपल्याला पाळायचे नाही. त्यामुळे आपण पूर्वापार जशी होळी साजरी करत आलेलो आहोत तर त्याच पद्धतीने आपल्याला होळी साजरी करायची आहे. होळी हा असत्यावरती सत्याचा विजय असतो. होळीमध्ये नकारात्मकता संपून सकारात्मक ऊर्जा ह्या खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढत असतात आणि रविवारपासूनच म्हणजेच सतरा मार्चपासून होलाष्टक चालू झालेला आहे. होलाष्टकमध्ये ह्या चोवीस मार्चपर्यंत काही महत्त्वाच्या नियमांचं पालन करायचं असतं. होलाष्टकमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये तांत्रिक क्रिया केल्या जातात आणि या क्रियांचा परिणाम हा आपल्या घरावरती होऊ नये यासाठी आपल्याला काही उपाय करणंसुद्धा गरजेचं असतं. तर ह्या होलाष्टकमध्ये काय नियम तुम्हाला पाळायचे आहेत, तर तुम्हाला आता संध्याकाळी भरपूर महिलांना अशी सवय असते की आपले कपडे आपण दिवसभर धुतो आणि त्यानंतर ते दिवसभर तसेच राहतात आणि रात्रभरसुद्धा बाहेर तसेच सुकण्यासाठी ठेवलेले असतात. तर असं अजिबात करायचं नाही. आपले कपडे हे पाचच्या आत आपल्याला या होलाष्टकमध्ये घरामध्ये घ्यायचे असतात, कारण रात्रभर निगेटिव्ह एनर्जी हे आपल्या कपड्यांमध्ये समाविष्ट होतात. त्यानंतर या वेळेमध्ये म्हणजेच ह्या सात ते आठ दिवसामध्ये कोणाच्याच घरी आपल्याला नॉनव्हेज खायचं नाही आहे किंवा आपल्या घरामध्ये सुद्धा या सात ते आठ दिवसामध्ये नॉनव्हेज आपल्याला बनवायचं नाही आहे. त्यानंतर ह्या होलाष्टकमध्ये आपल्याला काही वस्तू आहेत तर त्यासुद्धा खाणं टाळायचं आहे. त्या ते म्हणजे बघा पान, त्यानंतर बघा काही वस्तू आहेत त्या लोकांना देणं सुद्धा आपल्याला टाळायचं आहे. ते म्हणजे लवंग, त्यानंतर मध, पैसे ह्या ज्या वस्तू आहेत तर त्या चुकूनसुद्धा आपल्याला कोणालाच द्यायच्या नाहीत. आता होळीचे जी अग्नी असते तर ती खूप पवित्र मानली जाते. या पवित्र अग्नीमध्ये जर काही वस्तू आपण टाकल्या तर आपल्या घरातली जी काही गरिबी आहे तर ती नष्ट होते आणि आपल्या घरामध्ये असणाऱ्या सर्व नकारात्मकता नष्ट होऊन सकारात्मक ऊर्जेचा प्रभाव आप आपल्या घरामध्ये वाढत असतो. तर आता होळीच्या दिवशी हा उपाय तुम्हाला कशा पद्धतीने करायचा आहे त्याबद्दलची आपण माहिती घेऊया. आता होळी ही संध्याकाळी शक्यतो करून सर्वच ठिकाणी पेटवली जाते. पाच नंतर शक्यतो करून होळी पेटवली जाते. तर तुम्हाला काय करायचं आहे बघा, एक खोबऱ्याची अख्खी सगट वाटी घ्यायची आहे. खोबऱ्याची अख्खी सगट वाटी घेतल्यानंतर त्या खोबऱ्याच्या वाटीमध्ये तुम्हाला एक रुपयाचं एक नाणं ठेवायचं आहे.
त्यानंतर ज्या ठिकाणी तुम्ही होळी पेटवणार आहात ना, अगोदर त्या जागेवरती एक छोटासा खोबऱ्याची वाटी बसेल तर तेवढा खड्डा तुम्हाला घ्यायचा आहे आणि त्या खड्ड्यामध्ये तुम्हाला ही खोबऱ्याची वाटी जी आहे तर ती तुम्हाला ठेवायची आहे. वरून तुम्ही मा-, पा-, माती जी आहे तर ती माती लोटून द्यायची आहे. त्यानंतर जिथे आपण हे, अ, खोबऱ्याची वाटी पुरलेली आहे तिथे तुम्हाला होळी पेटवायची आहे. होळी पेटवल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, जे तुमचं होळीचं नैवेद्य वगैरे असेल ते सर्व करायचं आहे. त्यानंतर होळीला सात प्रदक्षिणा मारायच्या आहेत आणि होळीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजेच धुलिवंदनाच्या दिवशी तुम्हाला जाऊन ज्या ठिकाणी आपण होळी पेटवलेली आहे तर त्या ठिकाणी तुम्हाला जायचं आहे. तिथली जी राख आहे, एक लाल कलरचा कपडा घेऊन जायचा आहे, तिथली थोडीशी राख तुम्हाला त्या लाल कलरच्या कपड्यामध्ये ठेवायची आहे आणि जे खोबऱ्याची वाटी आपण त्या खाली जमिनीमध्ये खड्डा घेऊन पुरलेली होती आणि त्यामध्ये जो एक रुपया आपण ठेवलेला होता तो एक रुपया आपल्याला काढून घ्यायचा आहे. राख बाजूला करायची, तो खड्डा थोडासा, अ, माती जी आहे तर ती बाजूला करून तुम्हाला त्यातलं जे खोबऱ्याची वाटी आहे ती बाहेर काढायची आणि त्यानंतर त्यातला जो एक रुपया आहे तो एक रुपया तुम्हाला काढून घ्यायचा आहे. काढून घेतल्यानंतर तो एक रुपया तुम्हाला तुमच्या, अ, ज्या म-, आपण लाल कलरचा कपडा घेतलेला आहे त्यामध्ये जी आपण, अ, राख ठेवलेली आहे तर त्या राखेसोबत तुम्हाला हा एक रुपयाचा जो नाणं आहे तर ते ठेवायचं आहे. त्यानंतर हे जे नाणं आहे तर ते तुम्हाला तुमच्या पर्समध्ये, वॉलेटमध्ये ठेवायचं आहे. आता जी राख आहे तर ती त्या लाल कलरच्या कपड्यातून, अ, गळून जाऊ शकते, त्यामुळे तुम्ही वरून एखादा, अ, दुसरा कपडासुद्धा लावू शकतात किंवा प्लॅस्टिकची पिशवी वगैरे सुद्धा तुम्ही लावू शकता. आणि हे ठेवत असताना माझ्याकडे खूप पैसा आलेला आहे, माझ्या जीवनातली जी काही गरिबी आहे ती संपलेली आहे, होळीच्या अग्नीमध्ये माझ्या जीवनातल्या सर्व अडचणी या नष्ट झालेल्या आहे, माझी खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रगती झालेली आहे, अशी भावना ठेवून आपल्याला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. तर नक्की हा जो उपाय आहे तो करून बघा, नक्कीच तुम्हाला या उपायाचा फायदा होईल. अगदी साधा आणि सोपा उपाय आहे, पण हा अतिशय प्रभावी उपाय आहे. नक्की करा, नक्कीच फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशा एका छानशा नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.